आज सगळे मजेत ना असायलाच पाहिजे. बघा, आज अजून एक नवीन वेगळा विषय. आम्ही फिरत होतो आता तुळशीबागकडे आणि तुळशीबागकडनं फिरता फिरता आम्ही आलो शनिपारा चौककडे. तर तिथे आपल्या सगळ्या महिलांसाठी अतिशय एक खुशखबर आहे. तर हे ॲक्च्युली मला उशिरा माहिती पडलं, कारण हा बिझनेस यांचा 3 वर्षापासून चालू आहे.
3 नाही, 4-5 वर्षापासून.
4-5 वर्षापासून हा बिझनेस चालू आहे आणि एवढा सुपर बिझनेस आहे, कारण आपल्या सगळ्या महिलांसाठी हे खूप महत्त्वाचा विषय आहे.
5 वर्षापासून चालू आहे. हो.
रोजचा भाजीपाला आणायचा तो असा झंझट असतो की रोज धुवा, ठेवा, करा, मेंटेन करा.
ते रोज
पण आता त्याची अजिबात काळजी नाही, कारण तुम्ही जर इकडे शनिपाराजवळ आलात आणि इकडे जर फिरत असाल तर इकडे तुम्ही नक्की भेट द्या, कारण इथे लागलेलं आहे आपलं हे मार्केट. मार्केट बघा, स्टॉल लागलेला आहे इथे की जिथे तुम्हाला सगळ्या भाज्या ह्या स्वच्छ धुवून कटिंग करून भेटतात.
मार्केट स्टॉल, हा स्टॉल आहे. कटिंग करून आहेत एकदम.
हे का कटिंग, <laughs> सगळ्या भाज्या कटिंग करून स्वच्छ तुम्ही नुसतं न्यायच्या आणि फ्रीज मध्ये ठेवायच्या.
चिरलेल्या दाखवतात.
बघा तुम्ही ना त्याला सगळं हो, हो का, कांद्याची पात घरी न्या, धुवा, कटिंग करा, हे घरी न्या आणि झटकेपट सुरुवात करा.
फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही त्याला, असे ठेवलं तरी चालते, तुटत नाही.
तर ह्या सगळ्या ह्या कामाचे म्हणजे श्रेय जात आहे इथलचे. हो का, मेथी सुद्धा आहे, निवडलेली मेथी आहे, कारण मेथीचा गड्डी आणली ना की आधी विषय असतो निवडायची कुणी, निवडायची कुणी, हे त्याच्या पुढे ठेवतं ते त्याच्या पुढे ठेवतं, घरी टीव्ही बघ, हे सगळं नुसतं निवडलेले न्यायच्या वस्तू आणि घरी बनवायच्या.
मेथी निवडलेली मेथी या निवडायची. हा हा, निवडलेला माल आहे सगळा.
तर ह्या सगळ्या कामाचं श्रेय जातं हे इथलचे मालक आहेत. तुमचं नाव सांगा.
वडवे भाजीवाले यांची 4-5 वर्षापासून ही परंपरा चालू ठेवलेली आहे.
भाजीवाले, शनिपाराजवळ आहे. ओके, 5 वर्षापासून यांनी ही आयडिया केलेली आहे की महिलांना सगळा स्वच्छ आणि
सगळ्या स्वच्छ भाज्या आणि सुंदर एकदम स्वच्छ निवडक भाज्या,
निवडक भाजीपाला आहे, सगळा कटिंग करून ठेवलेला आहे. तर हे तुम्ही रोजच्या रोज नवीन भाजीपाला आणता का?
रोजच्या रोज नवीन ताजा आणि फ्रेश
रोजच्या रोज नवीन भाजीपाला असतो, रोजच्या रोज ताजा, हो ताजा फ्रेश भाजीपाला रोजच्या रोज असतो.
आणि ताजा फ्रेश माल असतो. आणि हा एवढंच नाही तर हा माल सर्व सासवड पुरंदर ह्या भागातला माल असतो.
सासवड, सासवड पुरंदर म्हणजे तिथे केमिकल पण नाही वापरत ना?
सासवड पुरंदर केमिकल वापरत नाही, सेंद्रिय खतावरला सगळे माल,
हा, कारण तो एरिया एवढा शेतकरी एरिया म्हणून प्रसिद्ध आहे, तिथे सेंद्रिय खतावाला, कारण तिथे अजिबात केमिकल वापरलं जात नाहीये.
सेंद्रिय खतावला माल असतो, केमिकल कुठलंही नाही अजिबात.
विदाऊट केमिकलचे भाजीपाले हे आपल्याला भेटतात. आता तुम्हाला किती मेहनत लागते बरं हे सगळं करायला? मेहनत किती लागते?
हे करायला कमीत कमी 22 ते 25 लेडीज आहेत, 25 लेडीज आहेत आमच्याकडे, 25-30 लेडीज कामाला आहेत.
असं उभं राहा म्हणजे तुम्ही कॅमेऱ्यात दिसता. हा, या कामासाठी, परिपूर्ण कामासाठी त्यांच्याकडं 25 ते 30 लेडीज रोज काम करतात.
25 ते 30 लेडीज कामाला आहेत.
तुम्ही भाजीपाला आणायला कधी जाता?
आणि
हा आणायला?
हे भाजीपाला आणायला रात्री 3:30ला.
बापरे.
3:30ला सासवड पुरंदर ह्या भागातून सगळा माल गोळा करून आणायचा या ठिकाणी आणि हे नंतर सकाळी 7ला चालू करायचं आहे चिरायचं काम.
हा, बापरे, म्हणजे तुम्ही रात्री 3:30 वाजता जातात हे सगळं जे भाजीपाला आहे तो आणायला, नंतर तो स्वच्छ करणं, धुणं.
स्वच्छ करून नंतर ते सगळ्या लेडीजला असं वाटप करायचा माल प्रत्येकाला.
अच्छा, मग त्या सगळ्या स्वच्छ करून तुमच्यापर्यंत पॅकिंग करून आणतात.
स्वच्छ करून ते पॅकिंग करूनच देतात ते सगळं.
बघा, हे ना किती महत्वाचं काम आहे, कारण विदाऊट केमिकल भाजीपाला आपल्याकडे येतोय.
आणि हे भयंकर केमिकल, विदाऊट केमिकल आहे. आणि दुसरी गोष्ट, ही माल आहे हे रोजच्या रोज त्याचं ते टार्गेट ठेवलेलं असतं त्या मालाचं.
टार्गेट तेवढं म्हणजे तेवढं पाहिजेच आपल्याला.
हो, तेवढं तेवढं पाहिजे तेवढं. हा,
तर एवढा सगळा माल विकला जातो का रोज तुमच्याकडे?
एवढा माल इकडे ह्याच्यातून थोडाफार राहतो माल, पण त्या मालामध्ये काय आहे, सगळा माल विकला जातो तिथं.
थोडाफार राहिला तरी म्हणजे यांना पूर्ण हे पहा इकडे पण यांनी सगळे ना हा भाजीपाला मार्केट आहे सगळं, जिथे एकदम स्वच्छ आणि ताजा.
bhaji स्वच्छ आणि सगळं निवडक.
पाहू इकडे, हे पहा या आळूचे पानं पण कसले सुंदर आळूचे पानं आहेत हे, आणि एकदम फ्रेश आहेत बघा, म्हणजे अजिबात कुठेच किडलेले वगैरे एक पान पण नाहीये ह्याच्यामध्ये.
हे आळूची पानं आहेत, फ्रेश, ताजे आणि फ्रेश आहेत. किडलेलं वगैरे फाटलेलं पान नाही, काय नाही त्याच्यात.
ह्यांच्याकडे हे महत्वाचं आहे की हे किडलेलं काहीही इथे तुम्हाला दिसणार नाहीये, जेवढा पण इकडेच भाजीपाला आहे.
आणि जे ही काकडी जी आहे काकडी, ही पूर्ण वाळूतली काकडी, खायला चवदार असते, वाळूतली काकडी आहे.
हा, वाळूतली काकडी ही स्पेशली काय असेल ते मला पण नाही माहिती ऍक्च्युली इकडचे, कारण मी नाही पाहिली.
हा, नाही नाही, ही वाळती काकडी म्हणते त्याला.
हा, अच्छा, ही वाळूमध्येच.
ही वाळूत येते, वाळूत नदीच्या कडेला येते वाळूतली काकडी.
अरे वा, नदीच्या कडेला वाळूमधली ही काकडी आहे स्पेशल म्हणतात, खायला खूप छान लागते ही काकडी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, केमिकल नसल्यामुळे आपल्याला कोणत्याही आजाराचं टेन्शन नाही, कारण सगळ्याला माहिती आहे की आज सगळ्या केमिकलमुळेच सगळे आजार पांगायला लागलेत आणि आपल्याला एवढं गॅरंटेड माहीत नसतं की कुठे आपल्याला केमिकल विरहित भाजीपाला मिळेल. तर पण इथे आलं ना तुम्हाला तर 100% गॅरंटी आहे की तुम्हाला इथे केमिकल कोणतंच भेटणार नाहीये.
आणि ह्या दुकानची परंपरा 42 वर्षाची आहे.
आणि 42 वर्षाची परंपरा, भाजीपाला, स्वच्छ भाजीपाला द्यायचा, केमिकल विरहित भाजीपाला द्यायची परंपरा यांची 42 वर्षापासून हे चालवतात हे भाजीपालाचं सेंटर.
42 वर्षाची, हो, ही 42 वर्षाची परंपरा आहे.
त्याच्यामुळे यांना जबरदस्त अनुभव आहे की कोणता भाजीपाला हा चांगल्या क्वालिटीचा असेल.
चांगल्या क्वालिटीचा माल आहे हा सगळा.
हा सगळा चांगल्या क्वालिटीचं सामान आहे इथे. तर तुम्ही कुणी शनिपाराजवळ आल्यावर इथे भेट द्या.
आणि सगळ्याला शनिपार जवळ आल्यानंतर हे या ठिकाणी तुम्हाला मिळणार सगळ्या भाज्या, A to Z भाज्या आहेत.
शनिपाराजवळ आल्यावर. <laughs> आता इथे यायला तुम्ही बोर्ड पण नाही लावला, कोणतं नाव आहे दुकानाचं, नावाची गरजच नाहीये यांना, हे ब्रँडच झालंय.
बोर्ड नाही, नावाची गरज नाही.
<laughs> अच्छा अच्छा, कारण यांना कुणाला विचारायची पण गरज नाही, कारण ज्या लेडीज शालगर, शालगरच्या शेजारी इथे दुकान आहे.
शालगर शेजारीच आहे हे दुकान, शालगरच्या की इथं मिळणार तुम्हाला. हा, शालगरच्या शेजारी.
आणि आता यांचं नाव एवढं फेमस झालंय आणि आता आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून पण सगळ्यांना कळेल की असाच एकदम छान भाजीपाला पुण्याला कुठे भेटतो.
पुण्यात इथं तर शनिपार चौकात शालगरच्या शेजारी
आणि शनिपार चौकात शालगरच्या शेजारी आले ना तर तुम्ही नक्की भाजीपाला घेण्यासाठी या.
नक्की
आपलं पण टेन्शन खतम आणि रिझनेबल रेटमध्ये. जो आता समजा आम्ही काय असा भाजीपाला आणतो त्याच्या ह्या रेटमध्ये किती फरक पडतो,
तुम्हाला काय सहजाच आम्ही ते काय गटी ज्या हिशोबाने ते 1-2 रुपयाचा ती 1 रुपये 2 रुपयाचा फरक पडतो, याच्यात जास्त काही नाही.
म्हणजे काय जास्त फरक पण काहीच नाहीये.
हो, ते निवडक माल आहे हो का, गटी मेथीची 30 रुपयालाच गटी आणि पाकिट पण 30 रुपयालाच आहे.
हो, आता ऍक्च्युली बघा आपण मेथीची गड्डी जी आणतो तर त्याच्यामध्ये एवढंच मेथी निघत असेल, बाकी सगळा कचरा निघतो.
एवढीच मेथी निघणार. हो, कचरा निघणार बाकीचं
तर तुम्हाला कचरा घरी घेऊन जायची गरज नाही.
नाही. सगळी निवडक मेथीच्याच भावात, त्या गड्डीच्याच भावात पाकिट मिळतंय तुम्हाला.
कचरा कुणी घरी घेऊन जायचा नाही, डायरेक्ट यायचा, भाजीपाला न्यायचा, घरी ठेवायचा आणि कुणी कुणाला म्हणायचं नाही की मला bhaji निवडून देते का.
हा बरोबर आहे ते
हा ना, इकडे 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 दाखवा, आमचे कॅमेरामॅन इकडे दाखवा.
आणि सगळं निवडक
हे पहा किती स्वच्छ भाजीपाला आहे सगळा.
इकडले बघा तुम्हाला सगळ्या पालेभाज्या आहेत.
हा पण ज्यांना घरी नेऊन निवडायचं असेल ना त्यांनी इकडनं घ्या, ज्यांना निवडलेलं न्यायचं त्यांनी इकडनं न्या.
हा, निवडलेला असेल तर या ठिकाणी मिळेल, बिगर निवडलेला माल पलीकडे.
हा बघा, सगळ्यात सुंदर भाजीपाला आहे, खरंच छान आहे, मस्त भाजीपाला आहे. तर तुमचं आता मला नाव आणि मोबाईल नंबर सांगा, मी त्याच्यावर मेन्शन करेल.
आता इकडे बघा, तुम्हाला नंबर देतो, मोबाईल नाव वनवे बंधू भाजीवाले, वनवे बंधू भाजीवाले.
ओके, बघा मंडळी, आता आहे ना भाजीपाल्याचं आहे ना टेन्शनच गेलं, कारण आहे ना हा भाजीपाला मी एकदा फक्त असं मुंबईमध्ये कुठेतरी पाहिला होता, पण आता आपल्या पुण्यामध्ये पण पाहिलाय आणि सगळ्या गावामध्ये असं भाजीपाल्याचे स्टॉल हवे असं वाटतंय, कारण प्रत्येक गावात हा प्रॉब्लेम आहे.
पुण्यामध्ये हे चालू केलेले आहे 4-5 वर्ष.
तर खूप सुंदर भाजीपाला आहे सगळा, एकदम फ्रेश आहे बघा.
खूप छान ठेवल्यात तुम्ही भाज्या सगळ्या.
ही बायकोची कन्सेप्ट आहे आमच्या.
हो, अच्छा, यांच्या बायकोचं कन्सेप्ट होतं हे. आणि त्यांना माहित असेल की बायकांना किती त्रास होतो भाज्या निवडायचा, <laughs> त्याच्यामुळे त्यांनी एक शॉर्टकट काढला की लेडीज अशा कामावरून जातात, ऑफिसवरून जाता येताना त्यांनी फक्त न्या.
हो.
विषय आहे की ज्यांना बिझनेस चालू करायचा त्यांच्यासाठी हे नवीन कल्पना एक आहे बघा, नवीन काम आहे. असं जर काम केलं सगळ्यांनी तर सगळ्यांना भाज्या निवडायचं टेन्शनच नाही. <laughs> तुमच्या बायकोचं नाव काय?
बायकोचं पौर्णिमा.
पौर्णिमा.